नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या राज्याच्या हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून असलेल्या थंडीचा कडाका आता अचानक कमी झाला असून राज्यावर अवकाळी पावसाचे संकट घोंगावत आहे. हवामान विभागाने पुढील तीन दिवसासाठी महत्त्वाचा अलर्ट जारी केला आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार जाणून घेऊया सविस्तर. हवामान विभागाने दिलेल्या ताज्या आकडेवारीनुसार राज्याच्या किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे कडाक्याची थंडी गायब होऊन वातावरण ढगाळ बनले आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, आज कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातही पावसाची रिमझिम पाहायला मिळू शकते. मराठवाडा, मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची सूचना आहे. नांदेड, लातूर, धाराशिव तसेच उद्या अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यामध्ये अवकाश ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील तीन दिवस दिवस राज्यात हे ढगाळ वातावरण कायम राहण्याचा अंदाज आहे. या बदलत्या हवामानामुळे पिकावर कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच ज्या शेतकऱ्याची पिके काढली आहे किंवा शेतमाल उघड्यावर आहे त्यांनी तो तात तातडीने सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावे, जेणेकरून अचानक येणाऱ्या पावसाने नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, हवामानाची ही परिस्थिती पाहता सर्वांनी सतर्क राहा. शेतीविषयक अशाच अचूक माहितीसाठी आणि हवामान अपडेटसाठी आपल्या Sandeep Krushi Seva kendra चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.